नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिवस म्हणजे दोन हजार पंचवीसचा पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिवस यावर महत्त्वाचे काही वीस प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कोणत्याही परीक्षेसाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे आजचा आपला हा दिवस. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपला भारत स्वतःचा कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणऐंशीवा. कितवा? तर एकोणऐंशीवा साजरा करत आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश सत्तेतून स्वातंत्र्य मिळवले आहे. तर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्षाचा हिशोब केल्यावर हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस ठरतो. तर हा दिवस संपूर्ण देशभर ध्वजारोहण, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध सामाजिक उपक्रम यांच्यासह साजरा केला जात असतो. यानंतर प्रत्येक नागरिकासाठी हा दिवस स्वातंत्र्याची महती आणि त्यासाठी झालेल्या संघर्षाची मोठी आठवण आहे. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे, तर पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारताचा राष्ट्रीय सुट्ट्यांचा दिवस आहे आणि प्रत्येक वर्षी पंतप्रधान लाल किल्ल्यावरून राष्ट्रध्वज फडकवत असतात आणि हा दिवस देशभर सरकारी व शैक्षणिक संस्थांमध्ये देखील विशेष कार्यक्रमांसाठी ओळखला जात असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आपला दुसरा असणार आहे. तर आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिवसाचे मुख्य स्थळ कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी ते आहे लाल किल्ला. कोणते? तर लाल किल्ला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर लाल किल्ला दिल्लीमध्ये असलेल्या ऐतिहासिक किल्ला आहे, तर जिथे प्रत्येक वर्षी पंतप्रधान ध्वजारोहण करतात. तर येथे पंतप्रधान देशवासियांना संदेश आणि देशाची वर्तमान स्थिती याबद्दल माहिती देत असतात. तर लाल किल्ल्यावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि परेड पार पडतात, जे देशाच्या ऐतिहासिक वारसाशी जोडलेले आहेत. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे, तर विद्यार्थी मित्रांनो, लाल किल्ला हा सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये शहाजहानने बांधलेला आहे. तर या ठिकाणी पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांचे भाषण थेट दूरदर्शनवर प्रदर्शित होत असते. यानंतर पुढील प्रश्न तिसरा असणार आहे आपला, तर स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य कार्यक्रमामध्ये कोणता घटक पारंपरिक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ध्वजारोहण हा. कोणता? तर ध्वजारोहण हा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर ध्वजारोहण हा स्वातंत्र्य दिवसाचा मुख्य आणि पारंपरिक कार्यक्रम आहे, जो पंतप्रधान लाल किल्ल्यावरून राष्ट्रध्वज फडकवतात आणि राष्ट्रगीत गायले जाते, जे देशभर नागरिकांसाठी प्रेरणादायी असते. तर हा कार्यक्रम आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या संघर्षाची आठवण करून देतो आणि देशभक्ती जागृत करतो. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज केसरी, पांढरा, हिरवा आणि निळ्या रंगाचा अशोक चक्रासह आहे आणि ध्वजारोहण करताना राष्ट्रगीत गायले जाते. कोणते? तर जनगण मन हे. आणि हा कार्यक्रम देशभर सर्व सरकारी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये प्रचलित देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर स्वातंत्र्य दिवसाचा संदेश देणारा व्यक्ती कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तो असतो आपल्या भारताचा पंतप्रधान. कोण? तर भारताचा पंतप्रधान. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देव देशवासियांना वार्षिक संदेश देत असतो. तर हा संदेश सरकारच्या कामगिरीवर, आर्थिक व सामाजिक धोरणांवर आणि देशाच्या भविष्यातील योजनांवर प्रकाश टाकत असतो. तर संदेशाने नागरिकांमध्ये देशभक्ती आणि सामूहिक जबाबदारीची भावना देखील वाढते. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर तर पंतप्रधानाचे भाषण दूरदर्शन आणि रेडिओवर थेट प्रसारित होत असते. तर हा संदेश सर्व भारतीयांना देशाची प्रगती आणि आव्हाने समजावून सांगतो. तर विविध राज्यांमध्ये स्थानिक कार्यक्रमांमध्येही पंतप्रधानांचा संदेश वाचला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाचवा असणार आहे आपला. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन ए पंडित जवाहरलाल नेहरू होते. कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. तर त्यांनी लाल किल्ल्यावरून पहिले ध्वजारोहण केले आणि प्रसिद्ध भाषण ट्रेस्ट विथ डेस्टिनी दिले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या भाषणामध्ये त्यांनी स्वातंत्र्याच्या आधीच्या संघर्षाची आठवण करून दिली आणि नव्या भाषणाच्या दृष्टिकोनाची रूपरेषा देखील सादर केलेली आहे. तर जवाहरलाल नेहरू हे आझाद आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. तर त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट असा होता. तर त्यांनी शैक्षणिक आणि औद्योगिक विकासावर भर दिला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, ट्रस्ट विथ डेस्टिनी भाषण चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्री दिले गेले होते, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहणार आहोत. तर आपल्या भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचे चक्र कोणत्या संकल्पनेचे प्रतीक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अशोक चक्र. या कोणत्या? तर अशोक चक्र. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर राष्ट्रीय ध्वजाच्या मध्यभागी असलेले हे निळे चक्र अशोक चक्र हे धर्म, न्याय आणि सतत चालणाऱ्या प्रगतीचे एक प्रतीक आहे. तर यामध्ये चोवीस तारे आहेत, जे चोवीस तासांचे प्रतीक असून सतत पुढे जाण्याची मोठी प्रेरणा देतात. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर अशोक चक्र अशोक स्तंभावरून प्रेरित आहे आणि हे चक्र आपल्या भारतीय सांस्कृतिक धर्म, नियम आणि कायद्याचे प्रतीक मानले जाते. तर राष्ट्रीय ध्वजामध्ये केसरी, पांढरा, हिरवा रंग आणि निळ्या रंगासह असतो. ठीक आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सातवा पाहूयात आपण. तर स्वातंत्र्य दिवसाची मुख्य तारीख कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ती आहे पंधरा ऑगस्ट ही तारीख. कोणती? तर पंधरा ऑगस्ट. तर याविषयी महत्त्वाची माहिती आहे. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताने ब्रिटिश सत्तेतून स्वातंत्र्य मिळवले, म्हणून हा दिवस राष्ट्रीय सुट्टी आणि विशेष कार्यक्रमांसह साजरा होत असतो. तर देशभर सरकारी व शैक्षणिक संस्था या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत असतात. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर सव्वीस जानेवारी हा गणराज्य दिवस आहे, जे एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधान लागू झाल्याच्या दिवशी साजरा केला जातो आणि चौदा नोव्हेंबर हा बालदिन म्हणून ओळखला जातो. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला आठवा. तर आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिवसाचे प्रमुख आयोजक कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, केंद्र सरकार असतो. कोण? तर केंद्र सरकार. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकार राष्ट्रीय स्तरावर स्वातंत्र्य दिवसाचे कार्यक्रम आयोजित करते. तर यानंतर यामध्ये लाल किल्ल्यावर ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम, परेड आणि पंतप्रधान भाषण यांचा समावेश असतो. तर प्रत्येक राज्य सरकारही स्थानिक कार्यक्रमांचे आयोजन करते, परंतु मुख्य कार्यक्रम केंद्र सरकारचाच यामध्ये असतो. तर स्टॅटिकचे महत्त्वाचा मुद्दा, तर लाल किल्ल्यावर पंतप्रधानाचे ध्वजारोहण व भाषण केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली आयोजित होते आणि स्थानिक पातळीवर कार्यक्रमांमध्ये शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक संघटना देखील सहभागी होत असतात. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला नववा. तर लाल किल्ल्यावर स्वातंत्र्य दिवशी पंतप्रधान कोणत्या भाषेमध्ये भाषण करत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये. कोणत्या? तर हिंदी आणि इंग्रजी या. तर याविषयी स्पष्ट माहिती पाहून घेऊया. तर पंतप्रधानांचे भाषण हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये असते, जेणेकरून सर्व नागरिकांना समजेल. तर भाषणामध्ये देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय स्थितीवर प्रकाश टाकला जातो. तर हे भाषण दूरदर्शन व रेडिओवर थेट प्रक्षिप्त केले जाते. यानंतर महत्त्वाचे मुद्दे पाहूया स्टॅटिक जीकेचे. तर आपल्या भाषणामध्ये पंतप्रधान राष्ट्रीय ध्वजाच्या महत्त्वावर भर देतात. तर नागरिकांना देशभक्तीची आणि जबाबदारीची भावना जागृत करण्यासाठी भाषण केले जाते. तर भाषण सध्या प्रत्येक भारतीयांना ऑनलाईन उपलब्ध देखील आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील दहावा प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त एक हजार लाईक ठेवलेला आहे. किती तर फक्त एक हजार लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपले हे एक हजार लाईकचे टार्गेट लवकरात लवकर पूर्ण करायचे आहे. आणि तुमच्यासाठी मी स्पेशली शेवटी चालू घडामोडीचा प्रश्न देत असतो, म्हणजे या व्हिडिओमधला जो प्रश्न आहे महत्त्वाचा तो प्रश्न मी शेवटी तुम्हाला दोन प्रश्न दिलेले आहेत, त्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. तर स्वातंत्र्य दिवसाच्या पारंपरिक परेडमध्ये कोणते घटक प्रमुख असतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सैन्य दल आणि सांस्कृतिक झुंड. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर लाल किल्ल्यावर पारंपरिक सैन्य परेड, पोलीस दल, शाळा विद्यार्थी आणि सांस्कृतिक झुंडांचा समावेश असतो. तर ही परेड देशाची सामरिक क्षमता, सांस्कृतिक वैभव आणि ऐतिहासिक वारसा दाखवते. तर नागरिकांना देशभक्तीची प्रेरणा देण्यासाठी ही परेड विशेष महत्त्वाची आहे. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर प्रत्येक राज्याचे प्रतिनिधी व शाळा विद्यार्थी ही परेडमध्ये सहभागी होतात. तर या परेडमध्ये सैनिक शिस्त, सादरीकरण व रंगीत झुंड पाहायला मिळतात. तर हा कार्यक्रम राष्ट्रीय प्रसारणाद्वारे देशभर प्रसारित होत असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला अकरावा. तर स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कोणत्या शाळा आणि महाविद्यालयांचे विद्यार्थी सहभागी होतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी राज्य आणि केंद्र शिक्षण संस्था या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्वातंत्र्य दिवसाच्या परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये संपूर्ण देशभरातील शाळा आणि महाविद्यालये सहभागी होत असतात. तर यामध्ये विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय ध्वज फडकवणे, सांस्कृतिक नृत्य, नाटके आणि देशभक्ती गाणी सादर केली जातात. तर हे शिक्षण संस्थांमधील विद्यार्थ्यांसाठी देशभक्ती आणि ऐतिहासिक वारसा समजून घेण्याची संधी असते. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर शाळा आणि महाविद्यालये राष्ट्रीय परेडमध्ये सहभागी होतात आणि विद्यार्थी स्वातंत्र्य दिनाच्या रंगीत झुंडात भाग घेत असतात. तर विविध राज्यांचे प्रतिनिधी परेडमध्ये सांस्कृतिक वैभव दर्शवतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला बारावा. तर स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कोणती मुख्य गाणी गायली जातात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए जनगण मन हे. कोणते? तर जनगण मन. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर लाल किल्ल्यावर पंतप्रधान ध्वजारोहण करताना जनगण मन गायले जाते, जे आपल्या भारताचे राष्ट्रीय गीत आहे. तर हे गाणे रवींद्रनाथ टागोर यांनी रचले आहे. तर याशिवाय विविध शाळा आणि सांस्कृतिक गट वंदे मातरम सारखी देशभक्तीची गाणे सादर करतात, ज्यामुळे नागरिकांमध्ये देशभक्तीची मोठी भावना जागृत होते. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय गीत जनगणमन हे कोणी लिहिले? तर रवींद्रनाथ टागोर यांनी. आणि राष्ट्रीय गाणे दूरदर्शन व रेडिओवर थेट प्रसारित होत असतात आणि स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विविध शाळा आणि समाज संघटनाही सामील होतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तेरावा, तर लाल किल्ला स्वातंत्र्य दिवसासाठी का महत्त्वाचा आहे? महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ऐतिहासिक किल्ला आणि ध्वजारोहणासाठी महत्त्वाचा आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे स्पष्टीकरण, तर लाल किल्ला दिल्लीतील ऐतिहासिक किल्ला असून आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या संघर्षाशी थेट जोडलेला आहे, जो पंधरा ऑगस्ट रोजी पंतप्रधान येथे ध्वजारोहण करतो आणि देशवासियांना संदेश देत असतात. तर या कार्यक्रमामुळे नागरिकांना इतिहासाची आठवण आणि स्वातंत्र्याची कदर करण्याची संधी मिळत असते. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर लाल किल्ला सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये शहाजहानने बांधलेला आहे. तर या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित होतात. तर लाल किल्ला दिल्लीतील युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न चौदावा असणार आहे. तर कोणता प्रश्न आहे? तर स्वातंत्र्य दिवसाच्या परेडमध्ये कोणती संघटना विशेष सहभाग देते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, भारतीय सैन्य दल विशेष सहभाग देत असते. कोणती? तर भारतीय सैन्य दल. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर स्वातंत्र्य दिवसाच्या परेडमध्ये भारतीय सैन्य दल, नौदल, वायुदल आणि पोलीस दल सहभागी होतात. तर हे देशाची सामरिक क्षमता, शिस्त आणि ऐतिहासिक वैभव दाखवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर परेडमुळे नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमान जागृत होत असतो. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर भारतीय सैन्य दलामध्ये सेना, नौदल, वायुसेना आणि केंद्रीय सुरक्षा दल सामील होतात. तर परेड दरम्यान सैनिकांचे शिस्तबद्ध प्रदर्शन पाहायला मिळते आणि हे कार्यक्रम लाल किल्ल्यावर केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली आयोजित देखील होत असतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंधरावा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न, तर स्वातंत्र्य दिवशी पंतप्रधानांचे भाषण कधी दिले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते दिले जाते पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी. केव्हा? तर सकाळी. त्याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान लाल किल्ल्यावर पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी राष्ट्रीय ध्वज फडकवतो आणि वार्षिक संदेश देतो. तर या भाषणामध्ये देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रगती संदर्भात माहिती दिली जाते. तर या भाषणामुळे नागरिकांना देशाच्या भविष्याची दृष्टी आणि जबाबदारीची जाणीव होत असते. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर भाषण थेट दूरदर्शन व रेडिओवर प्रसारित केले जाते. तर भाषण हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये दिले जाते आणि पंतप्रधान या भाषणामध्ये देशाच्या योजनांचा देखील आढावा घेत असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सोळावा, तर स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कोणती झुंडे महत्त्वाची असतात? महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सैन्य, शाळा विद्यार्थी आणि सांस्कृतिक झुंड हे महत्त्वाचे असतात. तर याविषयी स्पष्टीकरण पाहूयात आपण महत्त्वाची माहिती. तर परेडमध्ये सैन्य दल, शाळा, विद्यार्थी, महाविद्यालय आणि सांस्कृतिक गट सहभागी होत असतात. यामध्ये शिस्तबद्ध मार्चपासून नृत्य, झेंडा, वाहत वाहतूक, नाटके आणि गाणी यांचा समावेश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कार्यक्रम नागरिकांमध्ये देशभक्ती आणि ऐतिहासिक वारसाची जाणीव निर्माण करत असतात. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर या परेडमध्ये विविध राज्यांचे प्रतिनिधी सहभागी होत असतात आणि विद्यार्थ्यांचे झुंड देशभक्ती आणि सांस्कृतिक विविधतेचे दर्शन देखील घडवतात. तर राष्ट्रीय प्रसारणाद्वारा हा कार्यक्रम देशभर दिसत असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सतरावा महत्त्वाचा प्रश्न. तर आपल्या भारताच्या राष्ट्रीय ध्वजाच्या रंगाचा अर्थ काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, केसरीचा अर्थ होतो शौर्य, पांढऱ्या रंगाचा अर्थ होतो शांती आणि हिरव्या रंगाचा अर्थ होतो समृद्धी. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा ही माहिती. तर याविषयी स्पष्टीकरण म्हणजेच महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतीय राष्ट्रीय ध्वजामध्ये केसरी रंग हा शौर्य आणि बलिदान आणि पांढरा रंग शांती आणि सत्य आणि हिरवा रंग समृद्धी आणि विकासाचे प्रतीक दर्शवत असतो. तर मध्यभागी अशोक चक्र सतत पुढे जाण्याचे प्रतीक देत असते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर आपल्या ध्वजाची लांबी रुंदी प्रमाणानुसार तीन जसे दोन अशी आहे. तर ध्वज फडकवताना पांढऱ्या आणि हिरव्या रंगाची योग्य समज आवश्यक आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशोक चक्रामध्ये चोवीस तारे आहेत जे चोवीस तासांचे प्रतीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला अठरावा. तर स्वातंत्र्य दिवसाच्या परेडमध्ये कोणते सांस्कृतिक कार्यक्रम दिसतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नृत्य, गाणी आणि नाटके. कोणती? तर नृत्य, गाणी आणि नाटके. तर याविषयी स्पष्टीकरण म्हणजे महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, परेडमध्ये सांस्कृतिक झुंडाचे नृत्य, गाणी आणि लघु नाटके सादर केली जात असतात. तर यामुळे आपल्या भारताच्या सांस्कृतिक वैभवाची आणि विविधतेची ओळख नागरिकांपर्यंत पोहोचते आणि विद्यार्थी व स्थानिक लोक यामध्ये सहभागी होत असतात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे आपण स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊया. तर सांस्कृतिक कार्यक्रम शाळा व महाविद्यालयांनी सादर केले जातात. तर झुंडांच्या कार्यक्रमामध्ये विविध राज्यांची पारंपरिक कला दिसते. तर हे कार्यक्रम राष्ट्रीय प्रसारणाद्वारे देशभर प्रसारित होत असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला एकोणीसावा. तर स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मुख्य आकर्षण काय असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ध्वजारोहण, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर स्वातंत्र्य दिवसाचा मुख्य आकर्षण पंतप्रधानांचे ध्वजारोहण, सैन्य परेड आणि सांस्कृतिक झुंड असे आहे. तर यामुळे नागरिकांना देशभक्तीची प्रेरणा मिळते आणि आपल्या भारताच्या ऐतिहासिक वारसा, शौर्य व सांस्कृतिक वैभवाची देखील जाणीव होत असते. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर लाल किल्ला मुख्य स्थळ आहे. परेडमध्ये भारतीय सैन्य दल, नौदल, वायुदल, पोलीस आणि विद्यार्थी सहभागी होतात आणि कार्यक्रम दरवर्षी दूरदर्शन व रेडिओवर थेट प्रसारित केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा आणि विसावा प्रश्न आहे, तर स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, देशभक्ती जागृत करणे आणि स्वातंत्र्याची आठवण म्हणून. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर याविषयी स्पष्टीकरण म्हणजेच महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण या ठिकाणी. तर स्वातंत्र्य दिवस देशभक्ती जागृत करण्याचा आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी झालेल्या संघर्षाची आठवण ठेवण्याचा मोठा दिवस आहे. तर यामध्ये नागरिकांना स्वातंत्र्याचे महत्त्व, सामाजिक आणि सांस्कृतिक जबाबदारी याची जाणीव करून दिली जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ खूप मन लावून पाहिलेला असेल ना, तर तुम्हाला नक्कीच या दोन्ही प्रश्नाची उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर जास्तीत जास्त म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये या दोन्ही प्रश्नाची उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न पहिला आपला असा आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपला भारत देश स्वतःचा कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे? तर नक्की विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर द्या. यानंतर पुढील प्रश्न, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट आपण फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त एक हजार लाईक. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एक हजार लाईक पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल, नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.